नमस्कार बंधू आणि भगिनींनो, मी आहे तुमचा मित्र राजू पवार. दिव्यांग आधार महाराष्ट्र संघटनेच्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम एक विनंती आहे, या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तुमच्या काही जर समस्या असतील त्या समस्या कमेंटद्वारे आमच्यापर्यंत पोहोचवा. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ छोटासा असणार आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला पद अधिकारी व त्यांची मोबाईल क्रमांके इथे देण्यात येत आहे. सर्वप्रथम दिव्यांग आधार महाराष्ट्र संघच्या संस्थापक अध्यक्षा दीपमाला तुपकर यांचा मोबाईल क्रमांक आहे 9325699319. दत्ता जाधव, दिव्यांग आधार महाराष्ट्र संघ लातूर जिल्हा अध्यक्ष यांचा मोबाईल क्रमांक आहे 9545989732. Raju Pawar Marathwada अध्यक्ष, मोबाईल क्रमांक आहे 9322930407. महादेव शिंदे यांचा मोबाईल क्रमांक आहे 7620357838. मनियार सर यांचा मोबाईल क्रमांक आहे 9423182018. या क्रमांकावर कॉल करून तुमच्या समस्या असतील त्या समस्या मांडाव्यात आणि आपापल्या गावातील ग्रामसेवक, सरपंच यांचे मोबाईल नंबर पाठवावे, जेणेकरून दिव्यांगांकरिता राबविण्यात येणाऱ्या घरकुल योजना, त्याचनंतर नळपट्टीमध्ये सूट, घर बांधण्याकरिता जागा ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद यांच्याकडून उपलब्ध करून देण्याकरिता हे सर्व पदाधिकारी नक्कीच तुमच्या कामाला पूर्ण करतील अशी आशा करतो. आणि आजचा हा आपला व्हिडिओ संपलेला आहे मित्रांनो. परत पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.
डॅडी.